त्या कोल्हापूरमध्ये हत्तीनीसाठी हजारो लोक रस्त्यावर येत आहेत, लाखो. अरे हत्तीनीसाठी लोक आली, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट आणि मुख्यमंत्री जागेवर आला आणि त्याच्यावर चर्चा करायला लागला. अरे कबुतरांसाठी लोक एकत्र येत आहेत, आंदोलन करतायत, हायकोर्ट आणि मुख्यमंत्री त्याच्यासाठी बैठका घेत आहेत, बरोबर आहे ना? अरे म्हणजे कुत्र्यांसाठी लोक येत आहेत, त्याच्यावर आंदोलन होत आहेत, न्यायालयाच्या निर्णयाच्या विरुद्ध आंदोलन करतायत. आता परवा दिवशी डोंबिवलीमध्ये बिल्डिंग खचली, बरोबर आहे, नशीब की त्या ठिकाणी राहिलं कोण नव्हतं, जीवितहानी झाली नाही. मला काय म्हणायचंय, सरकार जे आहे हे म्हाडा आहे, हे वाट बघतंय का? बरोबर आहे. म्हणजे आपल्याला ढिगाऱ्यामधनं काढणार आणि मग निर्णय घेणार आहे का? एवढं आपण बुजदिल आहे का? एवढं आपल्याला आपलं कळत नाही का? कबुतरासाठी आणि हत्तीनीसाठी तुम्हाला वेळ आहे आणि इथं 803 लोक आहेत सदनिका धारक आणि 803 लोकांसाठी तुम्हाला वेळ नाहीये. यातल्या 3 ते 4 बिल्डिंग आहे, 15 नंबर बिल्डिंग जी आहे ती बिल्डिंग खाली झाली, बिल्डिंग पूर्ण खाली आहे, ती लोक गेलेली आहेत. तर मला एक जण बोलले की काय बोलले, बिल्डिंग कशी काय खाली केली, बिल्डिंग कशी काय तुम्ही खाली केली ना, म्हाडाची तुम्हाला NOC नाहीये, ते अप्रुव्हल पडलेलं आहे, एवढी घाई करायची नव्हती. अरे मग लोकांनी करायचं काय, ती बिल्डिंग लोकांना बोलली. मला एक अशी भावना व्यक्त करावीशी वाटते आणि मला वाटलं ती बिल्डिंगच म्हटलेली, आता मला 62 वर्ष झालेले आहेत रे, मी तुम्हाला इतक्या वर्ष सांभाळलं रे, पण आता मी नाही तुमचा भार झेपू शकत, थोडासा भूकंप आला तर मी पडून जाईल आणि माझ्याबरोबर तुम्ही नका मरून जाऊ, बरोबर आहे, तर तुम्ही बाहेर जा. ही भावना त्यांनी केल्यानंतर ते घाबरून गेले. तर एक आपल्याकडचा ग्रस्त म्हणजे ते का गेले सोडून, ते नियम बाह्य. अरे मला एक वाटतं मग ही जी काय 42-43 आता तुम्ही बोलले बिल्डिंग, तिची जर अवस्था बघितली ना तर इतकं वाईट वाटतं. लोकमान्य नगर एकजुटीचा आम्हाला कुणी गृहीत
आमचा आवाज मान्य झालाच पाहिजे. आमचा आवाज मान्य
झालाच पाहिजे. माझ्या स्वप्नातलं घर, माझी स्वप्न कुणी दुसऱ्याने बघू नका, बघू नका, आमची स्वप्न बघू नका. आताची घोषणा त्यांनी सुचवलेली आहे, ती घोषणा मी देतोय. हा ठीक आहे, मी इथं उभं राहतो, आपण समोर या. आता इथे समोर
अरे गणपती बाप्पा,
वेळेचं बंधन जुगारा रविवार आहे, आता मात्र रविवार दिसत नाहीये. लोकमान्य नगर एकजुटीचा
सरकारचा.
स्थगिती देणाऱ्या सरकारचा.
घराची स्वप्न दुसरी कोणी त्यांनी निसर्गाने स्वागत केलेलं आहे. दुसरं, आमची या लोकमान्य नगरमध्ये हा विषय घेऊन त्यावेळेस मला असं वाटतं की आपल्या त्यांना जीव मुठीत घेऊन जागता येत नाहीये, त्यांना भीती वाटते. प्रत्येक बिल्डिंग आमच्या महानगरपालिकेमध्ये प्लॅन गेलेला, म्हाडाने आम्हाला एनओसी दिलेली आहे. म्हाडा नगर एकजुटीचा, लोकमान्य नगर एकजुटीचा, एकजुटीचा. 100% नाहीतर घुसून
नमस्कार, मी गेले माझा जन्म लोकमान्यनगरमधलाच आहे आणि मी इथेच राहिली, लहानाची मोठी झालेली आहे. आणि या बिल्डिंगमध्ये ही लोकमान्यनगर सोसायटी आमची अतिशय सुंदर होती. आता आम्ही जे रिडेव्हलपमेंटला चाललेलो आहोत ते आमचं कामं पूर्ण प्रोसिजर होत आलेली आहे. आम्हाला व्हेकेट करायची गरज आलेली आहे. आता मी व्हेकेट करतोय. सगळं आम्ही NOC हे ते सगळं म्हाडाला दिलेलं आहे आणि म्हाडाने आता हा नवीन नियम काढलेला आहे, आमच्यावर अतिशय अन्याय केलेला आहे. आणि ज्यांनी कोणी हे सामाजिक लोकांनी हे जे त्याच्यात त्यांनी हे अप्लाय केलेलं आहे त्यांचा मी निषेध करते. कारण आता आमचं बिल्डिंग पडायला आलेली आहे, वरनं सगळे सळ्या दिसत आहेत, बिल्डिंग खाली खचत चालली आहे, घुशी झालेली आहे, पाण्याचा प्रॉब्लेम होत चाललेला आहे. म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम इतके वर्ष नव्हता तर माहिती नाही, पण आता त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे त्यांनी नियम काढला आहे हा त्यांनी रद्द करून आमचंच म्हाडाचं आम्ही जे करतोय आता सोसायटी पुनर्विकास ते त्यांनी पुढे करावा आणि हा नियम रद्द करावा. लोकांच्या जीवाशी खेळ करू नये कृपा करून, कारण याच्यात बरेच सिनियर सिटीजन राहतात. माझ्या 88 वर्षाच्या आईचं पण घर ह्याच्यात आहे, तिला पण ते घर बघण्याची अतिशय हे आहे. आता 2 वर्षात आमचं झालं असतं, पण हा उगीचच ह्यांनी नियम खाली इथे घातलेला आहे. का त्याचं कारण आहे, राजकारण आहे, आम्हाला माहिती नाही. त्याच्यामुळे.
आता मी जे तुम्हाला सांगितलं की ही जी पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समिती आहे, त्या कृती समितीच्या माध्यमातून गेल्या आता इथं काका बोलले की जो जो ही कॉलनी 2060-61 पासून या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे. आता ही जी मंडळी आहेत ही जो जो 60-60-61 वर्ष या ठिकाणी राहत आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असाल तर 2009 पासून जसे म्हणजे सचिन अहिर हे गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेसपासून हा लढा आम्ही चालू केलेला होता. तो हा आत्तापर्यंत हा लढाच चालू आहे. ह्याच्यामध्ये 2018, 19, 20ला ही नियमावली फायनल झाली आणि ह्याच्यामध्ये एकत्रीकरणापेक्षा छोटे छोटे क्लस्टर हे रिडेव्हलप झाले पाहिजे आणि त्याची रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू झाली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जर बघत असाल त्या ज्या समोरच्या दोन बिल्डिंग मिळून एकत्र एक टॉवर होतोय, ती सुद्धा त्या नियमामध्ये झालेली आहे. पलीकडे तुम्ही जर मित्तलांची एक बघितली तर तिथं 4 सोसायट्या एकत्र येऊन तो टॉवर होतोय, ती ॲक्च्युली ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हाडाचा प्रीमियम भरलेला आहे, म्हाडाची NOC आहे, पुणे महानगरपालिकेचे सगळे पैसे भरून तो प्लॅन सँक्शनिंगला आहे, बऱ्यापैकी सँक्शन झाला असं कानावर होतं. त्याच्यामध्ये देशपांडे बिल्डर आहेत, देशपांडेंनी सुद्धा म्हाडाला जे प्रीमियम भरलेला आहे, सगळ्या परवानग्या त्यांना मिळालेल्या आहेत. त्या तिथं त्या 3 बिल्डिंग आहेत. आमची 17-18 नंबरची बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटवर आहे. त्या ठिकाणी 4 आणि 5 नंबरची जी बिल्डिंग आहे त्या 4 आणि 5 नंबरची बिल्डिंगसुद्धा म्हाडाकडे अप्रुव्हल आहे. 1, 2, 3, 4 नंबरची बिल्डिंग जी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं तिथं आयकॉन डेव्हलपर आहे, त्या आयकॉन डेव्हलपर त्यांचे सुद्धा अप्रुव्हल म्हाडामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी म्हाडाने NOC दिलेल्या आहेत, काही काही गोष्टी NOCसाठी आता तिथं प्रलंबित आहेत, काही बिल्डिंग झालेल्या आहेत, काही बिल्डिंग पूर्व आता यांची मला असं वाटतं की यांची दिवाळीमध्ये पजेशन आहेत, मित्तलांचं तर प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे.
पुढे काय मागणी आहे?
पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे होत असताना 14/5/2025 मध्ये म्हणजे 5व्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली. आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही, ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेंनी, म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं, पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तशाच्या तशा आहेत. आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा 2-3 वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्ही आमच्या पद्धतीने विकास चांगला करत होतो. सगळ्यांनी आता कुठेही अशी तक्रार नाहीये की कुठला बिल्डर फसवतोय, कुठला बिल्डर दिशाभूल करतोय, असं कुठलंही काही नसताना देखील मला वाटतं की ही स्थगिती का, ह्या स्थगितीच्या विरुद्ध, एकंदरीत आमच्या स्वप्नातल्या घरांच्या विरुद्ध, एकंदरीत या लोकमान्य नगरमधल्या प्रत्येक सदनिका धारक तो परिवार जो आहे त्याला गृहीत धरल्याबद्दल, कुणालाही काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. ह्याच्या आधीचं सुद्धा जे सरकार होतं, ह्याच्या आधीचं जे सरकार होतं हे सुद्धा तसंच 5 ते 6 वेळा नियमावली बदलली. पण 2 मिनिटं, दोन आता आमची 2 मिनिटं, आमची जी मागणी आहे ती साधी आहे.
तुमची मागणी काय आता
ही स्थगिती कशा करता? आम्हाला आमचा विकास करू द्या. हा विकास तुम्ही जी केलेली नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच होतोय ना.
आणि आता हा विकास तुम्ही आम्हाला करून नाही दिला तर भविष्यामध्ये आज आम्ही निदर्शनं केलेली आहेत. आता आम्ही ह्या आता ही जी आमची समिती आहे, ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा, 803 लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या ज्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर 4 बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या आणि म्हाडाच्या, 2017च्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत, काही लोक सोडून गेली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकत्रीकरणाचा विषय आणणं म्हणजे या बिल्डिंगची पडण्याची वाट बघतोय का आपण, त्याच्यामध्ये मानवहानीची वाट बघतोय का? आणि एकत्रीकरण कसलं एकत्रीकरण करताय? आम्ही एक ठरवलेलं आहे, आमच्या सोसायट्या आहेत, रजिस्टर्ड आहेत, आमचे प्रॉपर्टी कार्डवर नावं आहेत, आमचा सगळा हक्क आहे, आम्ही लीजवर आहे, सेल डीड झालंय, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे, आम्हाला आमची घरं करू द्या. आमची घरं आम्ही जी आमच्या सोसायट्या आहेत, आमच्या ज्या जागा आहेत, आमच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच ठिकाणी आम्ही रिडेव्हलप करणार आणि उभ्या करणार. त्याच्यामध्ये जर व्यत्यय आणला तर हे आता हे पहिलं आयुध आहे, आम्ही निदर्शनं करतोय. भविष्यामध्ये हे जर थांबलं नाही तर म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये जाऊन या सगळ्यांच्या मताने पूर्ण म्हाडाच्या बिल्डिंगला ना पुणे म्हाडाच्या घेरावा घालणार, ठिय्या आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार. मी वेळ पडली तर आपण घेरावे घालू, रस्ता रोको करू, पण आम्हाला आमच्या स्वप्नातलं घर मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही.
मी लोकमान्य नगर रहिवासी संघामध्ये राहते. 2008 पासून आमची प्रोसेस चालू आहे. ये ना ते कारणाने काही ना काहीतरी आम्हाला अडचणी येतात. या गेले 2 वर्षात आमच्या काही अडचणी सोडवल्या गेल्या. माझी स्वतःची बिल्डिंग जिथे आता माझं ऑफर लेटर आलेलं आहे आणि आता एक फक्त प्रोसेस राहिलेली आहे, पण आम्हाला म्हाडाकडून उत्तर येत आहे की आम्हाला वरून आदेश आलेले आहेत स्थगिती म्हणून. आणि आम्हाला लोकमान्य नगरची क्लस्टर रिडेव्हलपमेंट मान्य नाहीये. जे काही आमचं प्रोसेसमध्ये आहेत, इंडिव्हिज्युअल बिल्डर्स आम्ही जे काही केलेले आहेत, आम्हाला त्या मार्गाने जायचं आहे. शासनाचा हा निर्णय आम्हाला कदापिही मान्य होणार नाही. सो त्यांनी त्वरित जी काही स्थगिती आणलेली आहे ती लवकरात लवकर उठवावी.